सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर येथील उपकेंद्राचे उद्घाटन पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमात सहभागी झाले होते. याप्रसंगी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य राजेंद्र विखे, कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग करळकर यांच्यासह व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य याप्रसंगी हजर होते. भाजपमधील लोकांनाच आता स्वतःसाठी पक्षामध्ये आरक्षण मागण्याची वेळ आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात बाहेरील नेत्यांना भाजपने स्वतःकडे घेतले आहे, अशी टीका काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केली होती. तर या टीकेला उत्तर देताना बाळासाहेब थोरात यांनाच बाळासाहेब थोरात यांना आमच्याकडे येताना हाच विचार करावा लागणार आहे. जर भाजपच्या लोकांना आरक्षण देण्याची वेळ आली तर त्यांना संधी कशी मिळणार याचा विचार त्यांनी केला पाहिजे, असं प्रत्युत्तर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलं आहे. पक्षांतर्गत आरक्षणाचा मुद्दा त्यांना यासाठी सोडवायचा आहे, कारण ते भविष्यामध्ये भाजपात जर आले तर त्यांना कशी संधी मिळेल, असं आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे.
तर बाळासाहेबांनी तोच विचार केला पाहिजे इकडे येताना.
तर बाळासाहेब थोरात यांनी
उद्या इकडे आरक्षण जर द्यावं लागेल भाजपच्या लोकांना तर मग मला संधी कशी मिळणार? ते मला वाटतं त्यांना तो आरक्षणाचा मुद्दा पक्षांतर्गत सोडवायचा आहे, म्हणजे मला पक्ष झाल्यानंतर संधी मिळेल अशी त्यांची अपेक्षा दिसते.
बाळा- बाळासाहेब.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.